पंधराशे पानाचं दोषारोपपत्र दाखल केले.
मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय? असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का?
अगदी अगदी हो, झालाय.
झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय?
डेफिनेटली.
पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही. बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
मंडळी, पत्रकारांनी वाल्मिक कराडांबद्दल Pankaja Munde यांना प्रश्न विचारला तेव्हा Pankaja Munde मात्र पत्रकारांवर चांगल्या भडकल्या. Pankaja Munde आणि धनंजय मुंडे यांच्या अगदी जवळचा असलेला हा वाल्मिक कराड आहे. Pankaja Munde यांच्यासोबत त्याचे भरपूर व्हिडिओ आहेत आणि Pankaja Munde यांचा तो अगदी जवळचा आहे असं देखील सांगितलं जातं. मग त्या म्हणाल्या, मी बीडची आहे पण इथे पुण्यामध्ये आले, मग मला पुण्याचे प्रश्न विचारा, बीडचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे आणि तो प्रश्न मला पुन्हा विचारू नका. म्हणजे Pankaja Munde यांच्यासाठी बीडचा विषय संपलेला आहे. अजून त्या पीडित कुटुंबांना भेटायला गेलेल्या नाहीत, तर त्यांनी आतापर्यंत कुठलीही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली नाही. एकदा देखील मीडियाने संतोष देशमुख यांच्याबद्दल त्यांना प्रश्न विचारला होता तेव्हा देखील त्यांनी टाळाटाळ केली होती. म्हणजेच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी त्यांना काही घेणं देणं नाही का? जर त्या महाराष्ट्रामध्ये कुठेही असो, त्यांचं काम होतं पत्रकारांना उत्तर देण्याचं, परंतु त्या चांगल्याच पत्रकारांवर भडकल्या आहेत.
पानाचं दोषारोपपत्र दाखल केले.
मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय? असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल. आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का?
अगदी अगदी हो, झालाय.
झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय?
डेफिनेटली.
पुण्याचे पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
Pankaja Munde यांनी असे उद्गार केल्यानंतर अंजली दमानिया या काही शांत बसल्या नाही. त्या काय म्हणाल्या तुम्हीच ऐका.
म्हणतात मला तुम्ही पुण्याच्या घटनेवर प्रश्न विचारा, मी आत्ता पुण्यात आहे, तर तुम्ही बीडवर काय प्रश्न विचारता? अहो तुम्ही बीडमधले आहात, तुम्ही परळीला राहता, तुम्हाला जर विचारणार नाही तर कोणाला विचारायचं? तुम्ही जर फिरायला अमेरिकेला गेला तर तुम्हाला काही ट्रम्पवर आम्ही प्रश्न विचारणार का?
समाजसेविका अंजली दमानिया यांनी Pankaja Munde यांना चांगला सल्ला दिला. तुम्ही अमेरिकेला गेल्यावर प्रश्न काय ट्रम्पविषयी विचारायचे का, असा खोचक टोला Pankaja Munde यांना लावला आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर नाव समोर आलं ते म्हणजे वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराडांबद्दल आणि Pankaja Munde यांच्याबद्दल एक सोशल मीडियावरती तुफान व्हिडिओ व्हायरल झाला आहे. आणि धनंजय मुंडे आणि Pankaja Munde यांच्या अगदी जवळचा असलेला हाच तो वाल्मिक कराड. आणि वाल्मिक कराडांबद्दल प्रश्न हे टाळाटाळ सतत Pankaja Munde या करत आहेत ना, त्या संतोष देशमुख कुटुंबियांची भेट घेतली आहे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.